आपलं शहर आपल्या अभिमानाचा भाग असतो अनेकदा याची आपल्याला जाणीवही नसते आपण सुविधांचा आनंद घेतो पण आपण शहराला काय देतो आपण फक्त कचरा निर्माण करतो आणि स्वच्छतेची अपेक्षा इतरांकडून करतो आपण आपल्या घरा स्वतःच्या घरात असंच वागतो का नाही ना आपण आजपासून आपल्या शहराला आपलं स्वतःच घर मानूया स्वच्छतेची सवय लावून घेऊया शासनाला सहकार्य करूया रस्त्यावर कुठेही कचरा फेकण्याची पान तंबाखू खाऊन टाकण्याची आपल्या लाडक्या पाळीव प्राणी मित्रांना उघड्यावर कुठेही शृंगी करवण्याची वाईट सवय मोडूया एक चांगली सवय आरोग्य बरोबर शहरही स्वच्छ राखेल चला करू नवी सुरुवात अस्वच्छतेवर करू मान स्वच्छ महाराष्ट्र अभियान नागरी नगर विकास विभाग रुजू संस्कृती स्वच्छतेची